महाराष्ट्र बेंदूर सणानिमित्त महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाच्या वतीनं बिनदाती खोंडांची कर तोडणी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शर्यती शौकीनांसह प्रेक्षकांच्या जल्लोषात ही स्पर्धा पार पडली. कुरुंदवाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बिनदाती खोंडांची करतोडणी स्पर्धा पार पडली. या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. स्पर्धेत एकूण 13 खोंडांनी सहभाग घेतला होता. ईगल चौकातून सुरू झालेली ही स्पर्धा सन्मित्र चौक मार्गे डॉक्टर आंबेडकर चौकात संपली. यावेळी ठाकरे शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण, शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन प्राध्यापक शरद पराडकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आप्पासो बंडगर आणि माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील या चौघांना कुरुंदवाड भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी झालेल्या स्पर्धेत भास्कर पाटील यांच्या खोंडाचा प्रथम, द्वितीय क्रमांक जयंत पाटील यांना तर तृतीय क्रमांक सूरज शिंगे यांना मिळाला. विजेत्यांना चांदीची ढाल आणि रोख रक्कम देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक राजू आवळे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, रणजित आवळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.